नमस्कार सर्वांना, Chhaya Rutuja Recipe मध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बनवायला सोपे, खायला खुसखुशीत, चहासोबत खाता येणारे असे ही शंकरपाळे आज आपण बनवणार आहोत.
शंकरपाळे बनवण्यासाठी आपण चार वाटी मैदा चाळून घेतलेला आहे. ते आता आपण मोठ्या ताटामध्ये घेतलेला आहे आणि साईडलाच एक वाटी दूध, एक वाटी साखर विरघळून घेतलेली आहे. फक्त गरम करून विरघळलेली आहे साखर. आणि मैद्यामध्ये एक वाटी तूप टाकून ते दूध आणि साखर मिक्स करून घेतलेले आहे. छान असं मालिश करून घ्यायची पिठाला, असं घट्टसर पीठ तिंबून ठेवायचं. हे साधारण एक दोन किंवा तीन तासासाठी आपण हे असंच पीठ घट्टसर तिंबून असं गोल गोळा करून आता आपण ह्याला एका भांड्याने ह्याला आता झाकून ठेवणार आहोत. बघा आता दोन तासानंतर किती छान पीठ झालेलं आहे. ह्याला आत्ताच लेअर पडलेला आहे. आता शंकरपाळे आपण तळल्यानंतर पण खूप छान लेयर्स येतात ह्याला. ह्याचे आता साधारण पाच ले गोळे करून घ्यायचे आपण आणि आता ह्याला लाटून घ्यायचं. चौकोनी आकार ह्याला द्यायचा, चौकोनी आकारमध्ये ह्याला कापून घ्यायचं चाकूने आणि जाडसरच कापून घ्यायचे. हे जाडसरच ह्याची चपाती लाटून घ्यायची आणि साईडलाच तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपण. आता मंद आचेवरच हे शंकरपाळे आता आपण तळून घ्यायचे आहेत. ते सगळे सेपरेट करून घ्यायचे आहेत शंकरपाळे आणि तेलात टाकल्यानंतरही सर्व सेपरेट होतात. ह्याला खूप छान कलर आलेला आहे, बघू शकता ब्राऊन कलर आलेला आहे. ह्याच्यापेक्षा जास्त कलर वर तळायचे नाही आहेत शंकरपाळे. याची आतमध्ये प्रोसेस चालूच असते, आपण जरी ताटामध्ये काढून घेतली तरी.
हे असे शंकरपाळे तुम्ही बनवले तर तुम्हाला नक्कीच खूप छान आवडतील.